तर विठ्ठलाच्या माघी एकादशीचा सोहळा अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपलाय. अशात विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी 8 ते 10 तासांचा वेळ लागतोय. दर्शन रांग मंदिरापासून सुमारे 4 किलोमीटर लांबपर्यंत जाऊन पोहोचली आहे. भाविकांना सहज आणि सुलभ दर्शन व्हावं याची व्यवस्था मंदिर समितीतर्फे करण्यात आली आहे. याबाबत थेट विठ्ठलाच्या दर्शन रांगेतनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे. उद्या माघी एकादशीचा सोहळा आहे आणि दर्शन रांगेत भक्तांच्या भक्तीचा आता खरं तर महापूर आलेला दिसतोय. एका वेळेस दर्शन रांगेत सुमारे 75,000 भाविक उभारतील अशी व्यवस्था मंदिर समितीच्या माध्यमातून उभा केलेली आहे. आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी अशा वर्षभरातील 4 प्रमुख यात्रा पंढरपूरमध्ये भरत असतात आणि याच यात्रेच्या निमित्ताने आता पंढरपुरात भक्तांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. विठ्ठल दर्शनासाठी साधारणपणे 7 तासांचा कालावधी इथून लागतोय, तर मुखदर्शन अवघ्या 2 तासात होतोय. चंद्रभागेच्या स्नानासाठी देखील पाणी सोडण्यात आलंय. विशेष म्हणजे यंदा दर्शन रांगेमध्ये भक्तांना सहज आणि सुलभ दर्शन व्यवस्था मिळावी यासाठी घुसखोरांवर थेट गुन्हे दाखल करण्याचं धोरण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने घेतलंय. त्यामुळे पंढरपूरच्या दर्शन रांगेमध्ये भाविकांचं दर्शन आता सहज आणि सुलभ होणार आहे. माऊली कुठून आलाय?
कर्नाटकाच नाही.
कर्नाटका. कर्नाटका. दरवर्षी येता?
आमचे वडील येतात दरवर्षी, आम्ही अवधा आलोय.
मी पहिल्यांदा आलाय.
हा, पहिल्यांदा.
दर्शन पहिल्यांदा घेणार?
पहिल्यांदा नाही, पहिले दोन पोटे आलतो, पण 10 वर्षाच पहिले आलतो, 10 वर्षानंतर आता.
कुठून आलाय? कुठून आलाय मावशी?
सावंतवाडी.
सावंतवाडी. दरवर्षी येता वारीला?
हो, दरवर्षी.
माघी वारीलाच का कुठल्या वारीला?
दोन्ही वारीला येतो, माघवारी, कार्तिकी.
काय विठ्ठल दर्शनानं काय समाधान मिळतं?
समाधान मिळते.
खरं तर कोकण असेल, कर्नाटक असेल, अशा वेगवेगळ्या प्रांतातून ही लोक खरं तर विठ्ठल दर्शनासाठी येतात. एका आत्मिक समाधानासाठी येणारी लोकांची गर्दी पंढरपुरात आहे. त्यामुळे उद्याच्या माघी एकादशीच्या सोहळ्यासाठी पंढरपूर आता भक्तांच्या भक्तीनं फुलून गेलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळचं संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.